नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सगळे? तर सकाळचे वाजत आहे साडेआठ आणि इथे आला आहेत माझा नाश्ता. हे बघा, हे कॉफी आणि हे बिस्किट. आणि चाय नाश्ता केल्यानंतर मला आज थोडंसं काम आहे आणि जे साफसफाई मी आधीच्या ब्लॉगमध्ये केलं होतं त्याची थोडीशी साफसफाई राहिली आहे, ते मी आज पूर्ण कम कंप्लीट करून घेईन. ठीक आहे, तर भेटूया चाय नाश्ता केल्याच्या नंतर. ठीक आहे, तर आता मी आलो आहोत माडीवर आणि पायऱ्या पाचच थोडंसं साफसफाई राहिली आहे, ते पूर्ण आज आत्ता मी करून टाकतो आणि तुम्हाला आता बाहेरचा व्ह्यू दाखवतो. अरे रात्री का हवा धुवून आली ती काय, कुंडी अशी काम झाली आहे. अरे अय्यो, हा हा झालं. पडली कशी होती यार रात्री, का हवा धुवून आली ती का? आता पहा सकाळचा व्ह्यू पहा. हाय हाय, सकाळचा व्ह्यू एक नंबर राहते. आणि उद्या आहे हनुमान जयंती, हनुमान जयंतीचा पण ब्लॉग येणार. मंदिर दिसत आहे तुम्हाला, झूम करून दाखवतो. हे बघा, हे मंदिर आहे. उद्या इथला ब्लॉग येणार. ठीक आहे, हे बघा, दिसतंय? हा हा, हे हे तीन पूर्ण साफ करायचं आहे. हे बघा, हे पूर्ण पूर्ण साफ करायचं आहे. हे हेच आहे, छोटंसं आहे, उचलून याला आपल्या जागेवर ठेवायचं आहे. इथून थोडा पोछा मारायचा आहे, बस झालं मग. तर आता पूर्ण साफसफाई झाली आहे कंप्लीट. आता मी तुम्हाला दाखवतो साफ झाल्यावर किती बढिया दिसत आहे. हे बघा, दिसत आहे. हे बघा, आधी इथं कचरा होता आणि आता पुरा कचरा साफ झाला. आता एक नंबर दिसत आहे. आता पुरा साफ साफ, पुरा साफसुथरं दिसत आहे आता. ठीक आहे, बस हे एवढंसंच होतं काम जे मी ना सोडलं होतं काल, म्हणजे आधीच्या ब्लॉगमध्ये मी हे सोडलं होतं, पण आता हे पुरा कंप्लीट झालं आहे. ठीक आहे, पुरी साफसफाई कंप्लीट झाली आहे. आणि माडीवरचा हा एवढा मोठा कचरा राहिला आहे, हा आता पुढच्या ब्लॉगमध्ये कव्हर करीन मी. खूप मोठा कचरा आहे, खूप मोठा कचरा आहे माडीवर हा. आणि हे बघा, हवा येत आहे पण तो लटकून आहे यार. सकाळचा व्ह्यू एक नंबर राहते यार, वातावरण ना सकाळचं एक नंबर राहते. ठीक आहे, तर आता वेळ आली आहे आजचा ब्लॉग एंड करण्याची. छोटासाच ब्लॉग होता आजचा हा, ठीक आहे. तर भेटूया आता अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तो जर तुम्हाला आजचा हा छोटासा ब्लॉग आवडला आवडला असेल तर प्लीज लाईक करून द्या, शेअर करून द्या. चॅनलवर नवीन जुळले असाल तर सबस्क्राईब करून द्या, कारण ते असेच ब्लॉग तुम्हाला पुढे पण पाहायला मिळून जाणार, ठीक आहे. म्हणून सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. भेटूया आता अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.